आम्ही कोणाला म्हणजे असं काय मोठेपणाला सांगत, लोक बोलतात काय घाबरले, आम्ही काय घाबरत नाही काय. तर अं, पहिरेवाल्याचं पण सजेशन घेऊन नाव द्यायला लागतं, का तरी एकट्याचा बैल पळू शकत नाही.
तर पडत्या पावसात त्यांचा त्यांचा म्हणजे भुंगा आणि सैराट आणि अर्जुन, अर्जुन आणि अर्जुन.
अर्जुन वर्सेस अर्जुन.
बघू यातला करण अर्जुन आहे.
संदीप मालीचा अर्जुन.
हाँ, करण अर्जुन में कौन आता है गुलाल लेके, दो मिनट में हम देखेंगे. ये भी है, शर्यत देखने के लिए रुके, आप भी लॉग में टिके रहे. ठीक है. हो बघा भुंगा आणि सैराट थोड्याच वेळा त्यांची प्रेक्षणीय लढत होणार आहे. अरे परत गेली आणि दोन्हीला अर्जुन आहे आणि एक कुठला हा दोन्ही पण ना, करण और अर्जुन.
अर्जुन दोन्ही पण. अर्जुन तो पण. दोन्ही पण. फडकेचा.
तर त्यामध्ये दोघांचं नाव आहे अर्जुन. कोणचं?
माझा.
आई शपथ, काय शब्द जुळलं बेकार. म्हणजे तुम्ही भुंगा भुंगा बोलते, भुंगा आले आले आले. प्रेक्षणीय लढत आणि भुंगा पळतोय आणि चांगली लढत झाली. चला मित्रांनो पुढं आपण सर भुंग्याचा गुलाल झालेला आहे. आपण चला तिकडं डायरेक्ट भेटू द्या ना. आईच्या गावात बेकार काम आहे ना. टाटाकर टाटाकर आईच्या गावात तर नो बघा भुंगा आणि सैराट. काका याला विरुद्ध गाडी कुठली होती?
संदीप माले, अर्जुन आणि दादा सरकारचा अर्जुन, दोन अर्जुन.
संदीप माली, अर्जुन, त्यांचं पण अर्जुनच का? तर मित्रांनो बघा भुंगा तुम्हाला दाखवतो स्वतः. चिखल आहे बघा, चालायला जागा नाही. होय, चिखलावर हात ठेवला. मित्रांनो टाका गुलाल बघा माझ्या. मित्रांनो हा बघा भुंगा, हा बोनिवली अड्ड्यामध्ये चांगला गुलाल मिळवले आहे नी. आणि हा सैराट.
सोरा सोरा बैल सोरा. ए नको जित्या.
मित्रांनो बघा, गुलाल झाल्यानंतर कसा इकडे त्यांचा फोटोगाराचं चालू आहे, शूट चालू आहे. भुंगा विन झालेला आहे आणि सैराट. तर मित्रांनो बघा त्यांचा कसा एकदम फोटो बिटो पोज मधील देऊन काढतात सगळे. दादा काय बोलाल आजच्या गुलालाबद्दल? दादा काय बोलाल आजच्या गुलालाबद्दल?
भुंगा आणि सैराट आम्ही नाव दिला होता आणि आमच्या विरुद्धची पार्टी ती संदीपभाई माली आणि फडकेच्या त्यांचा अर्जुन, सुंदर गाडी आणि ती मैत्रीपूर्ण गाडी झाली आमची आणि आम्ही निर्वाध वर्चस्व केला.
तर आजची एकदम प्रेक्षणीय लढत बघायला भेटली, चांगली लढत दोघां दोन्ही म्हणजे चारी नंदी मधील बघायला भेटली. तर आपला सैराटचा पैरा कसा काय आजचा जुलून आला?
हा पैरा पहिला हा हेच पैरा पैरा आमचा आणि हा पैरा तुटणार नाही कधी आता.
हा असंच. तर दादा जी दुसरी गाडी होती तर त्यांच्याशी नियोजन कोणी केलं?
त्यांच्या नाव त्यांनी नाव फिरवलं आपल्यावरती.
हा
हा, आमचं नाव बिंजोडला होता, त्यांनी नाव फिरवलं होतं आमच्यावरती.
तर दादा आता परत आपला भुंगा असा घाटावरती हिंदकेसरी मैदानात दिसेल का?
दिसेल, शंभर टक्के दिसेल, शंभर टक्के दिसेल.
हा तर दादा तुम्ही बघता पूर्ण आता आज या मैदानात तुमचा चांगला गुलाल झालेला आहे, पूर्ण या मित्रांना सगळा चांगला आनंद झालेला आहे, बद्दल याच्याबद्दल काय बोलाल?
पहिले आज आमचे मित्र जितेश शेठ कालाने आहेत, सचिन पाटील आहेत आणि आमचा मिलिंद शेठ यांच्या नियोजनाने ही गाडी पाहिली होती आणि या नियोजन चांगला गुलाल आम्ही घेतलेला आहे.
तर दादा त्या दिवशी सुद्धा उसाटणे अड्ड्यात चांगले चांगला गुलाल झाला आपला बकासुरासोबत, तर त्या गुलालाबद्दल काय बोलाल?
बकासूर गुलाल झाला नाही, बकासूर आमची मित्र लढत झाली. आज ते बकासूर म्हणजे देव बैल आहे, त्याच्यावर शरत आम्ही केली नाहीये.
हा
ते एक झाली शरत आपली, पण ती आमची शरत नाही, पकडत नाही आम्ही पण पण त्याच्याबरोबर शरत म्हणजे आमचं नाव झाला, मोठी गोष्ट आमचा.
तर दादा तुमची अशी इच्छा आहे का आपला भुंगा बकासुरासोबत कधी असं पळणार परत बघायला भेटेल का?
बकासूर पहिला पळाला होता आणि पुन्हा तर शंभर टक्के पळणारच आहे, काय विषय नाही.
तर दादा चला, चांगला गुलाल बघायला भेटला, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन.
धन्यवाद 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 धन्यवाद.
चला.
या घ्या ना,
हा तर शेठ तुम्ही काय बोलाल आपल्या सैराट बद्दल?
त्याचे हे घ्या घ्या तुम्ही तरी घ्या.
काय नाही, एवढ्या पावसामध्ये आमची बैल विजय झाली, आम्हाला आम्हाला अभिनंदन आहे.
हा तर दादा आपला सैराट जास्तीत जास्त कोणत्या साईटून पळतो? पब्लिकच्या साईटून?
बैल हा दोन्ही रस्त्याने आतून पळतो आणि आलीच्या कंडिशनला सैराट एवढा गाडी घेतणारा बैल मुंबईमध्ये कुठलाच नाही.
तर सैराट सुद्धा चांगला मित्रांनो पळतो आपला. तर दादा म्हणजे आपला याचा आजचा सुट्टी मेकर कोण होता?
आपला सुट्टीमेकर हरीश दादा असतो गोलिवलीचा आणि पेलवान, हे दोघे असताना केशव दादा असतात, तिघे जण असतात.
आणि गाडी सुद्धा चांगली हाकलली आपल्या ड्रायव्हरनी, तर तो ड्रायव्हर कोण होता दादा?
ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर चांदप बदलापूर.
हा तर दादा या, याच्या आधी कुठं हे झाली ती शर्यत,
काय याच्या आधी उसाटण्याला दोन शर्ती झाल्या होत्या.
त्याच्यात कोणती कोणती गाडी होती?
एक नावड्याची पक्षा होता आणि त्याला आदनान पटेल चालवता आणि एक बकासूर आणि गोष्ट सर्जा.
हा तर दादा आता परत आपल्याला भुंगासोबत बघायला भेटेल का गाडी?
जिथे मैदान होईल तिथे दिसेल तुम्हाला बैल.
तर चला दादा, पुढचं नियोजन कुठलं आहे तुमचं?
पुढचं निवेल जिथे असेल तिथे आम्ही नाव देतो.
हा
लोकांना वाटतं आम्ही घरी बसतो, म्हणजे घाबरतो लोकांना वाटतो.
हा
ते आम्ही जिंदगीत कोणाला आजपर्यंत घाबरलो कुठल्याच क्षेत्रात आणि कधी घाबरणार पण नाही आणि कुठे पण आमचं नाव असणारच. आणि लोकांना काय वाटतं आम्ही नाव नाही देत, घरी गेले असं काही नाही. आम्हाला त्या दिवशी नाव फिरवायचं होतं म्हणून आम्ही थांबलो होतो.
बरोबर आहे दादा तुमचं. तर मित्रांनो चला बाय बाय. अनिल शेठ भाऊ, आज तुम्ही काय बोलाल? एकदम तुमचं मला उत्तर पाहिजे, एकदम झकास तो पण.
याकाच म्हणजे शर्यत आमची मैत्री पूर्ण झाली आणि आमचा बैल पण लेट आला होता आणि भरपूर जण बोलतात का नाव देत नाही.
हा
आम्ही काहीतरी अं, कारण असतं आणि काही स- मैत्रीचा संबंध असतं, त्याच्यामुळे आम्ही गाडी खेळलो नाही. आणि या आट्यात मी जितेश शेटला बोललो, तू गेले गेल्या पहिले नाव दे, बैल आपला घरीच होता. पहिले मी जितेश शेटला नाव द्यायला सांगितलं आणि आपला भुंगा पण अं, पहिरा होता, भुंगा पण घरीच होता. आणि जेव्हा जरी नाव फिरला, गाडी त्यांची निघली तरी भुंगा आला नव्हता.
आता दादा सैराटनी नुसती हव्यासारखा तुमचं नाव वरती करीत घेतले, तर सैराट बद्दल तुम्ही काय बोलाल? त्यांना धन्यवाद धन्यवाद आपल्या सैराटला द्याल का नाही?
सैराट बद्दल बोलू तेवढं कमी आहे, मला भरपूर विश्वास आहे त्याच्यावर. गाडी क- खालून क- मागे होती, मला माहित आहे का पुढे गेल्यावर कार्यक्रम शंभर टक्के करणार.
कार्यक्रम म्हणजे सैराट आहे आपला. आता कितीक मी समोरच बघितले आपली सगळ्या अड्ड्यात भेट होते, तर सैराट आनंदी आता जाम टॉपला पळायला लागले. तर यो आता सैराट आपला जिथं असेल तिथं नुसतं बिंजोडच्या मैदानात गाजल का नाव?
शंभर टक्के आम्ही बिनजोडलाच आणि शंभर टक्के आमचं नाव असतंच कधी पण. आता जिथे शेट्टी नावावर पळतो म्हणून, आता अगोदर पण मी कधी पण गेलो तरी आम्ही अड्ड्यात आमचं नाव बिंजोडला असतंच. आणि आम्ही कोणाला म्हणजे असं काय मोठेपणाला सांगत, लोक बोलतात काय घाबरले, आम्ही काय घाबरत नाही काय. तर पहिरेवाल्याचं पण सजेशन घेऊन नाव द्यायला लागतं, का तरी एकट्याचा बैल पळू शकत नाही.
सर्व शेतकरीच आहेत, कुठे बाहेर आले आहेत.
मग तुमच्या दावणीला हा सैराट आहे का अजून बाकीचा आहेत नंदी?
अजून आहे तीन बैल, टोटल तीन बैल आहेत. जितेश शेट्टी पण तीन बैल आहेत, आमची टोटल सहा बैल आहेत.
मग अशा म्हशी बिशी?
म्हशी बिशी नाही, म्हशींचं शौकीन नाही आम्ही, दूध देतच नाही बैलांना.
हा मग त्यांना दूध दूध
आम्हा आमचे बैल नॅचरल आहे सर्व.
नॅचरल म्हणजे तरी पण काय असं हे असेल तुमचं नॅचरल म्हणजे सांगा ना डाईट आम्हाला पण.
नॅचरल म्हणजे मका आपले जोरी हीच आहे.
हा मका मी पण खातो.
तो मका नाही हो, यो मका हिरवा,
हा हिरवा मका का? अजून काही दुसरा काय?
दुसरा काहीच नाही. दाना असतो.
दाना का पॅन्डा का? मग आता यावर्षी मस्त गोट्यातून सगळ्यांच्या इकडनं विकत घातला असेल, जमा करून ठेवला असेल.
ते ना भर- भरपूर विकत घेतले, भरपूर विकत घेतले
हा
पेंड
बैल.
हा हा चला दादा, माझी मुलाखत एकदम जगा वेगळी असते,
आहे, बाटूक आहे, भरपूर आहे.
हो हो, एक नंबर आहे ना तुझी बाई.
तुम्हाला आवडली असेल तर
तू पण जगा वेगळा दिसते एकदम.
तुझा बिग फॅन हो ना मी.
बिग फॅन. हे बघा, ह्यो पण आहे का?
यो असले.
हा.
चिकना.